डिसेंबर महिन्याच्या शेवटी बारामतीत उद्योगपती Gautam Adani गेले होते आणि त्यांनी Sharadchandra Pawar Center of Excellence in Artificial Intelligence या भव्य एआय सेंटरचं लोकार्पण केलं, ज्याद्वारे आता विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं जाईल. जगाच्या पाठीवर जे तंत्रज्ञान उपलब्ध आहे ते बारामतीतच शिकायला मिळेल आणि बारामतीचं एआय मॉडेल जगाच्या नकाशावर येईल. हे सेंटर उभारण्यासाठी अदानी समूहाने विद्या प्रतिष्ठानला आपल्या सीएसआर म्हणजेच सामाजिक भान निधीतून पंचवीस कोटी रुपयांची मदत केली आणि ही भव्य वास्तू उभी राहिली. पण हाच हेतू आणि हेच टार्गेट ठेवून सहा महिन्यांपूर्वीच संगमनेर तालुक्यातल्या पारेगावात एक एआय सेंटर उभं राहिलं, जे खेड्यातल्या मुलांना एआय शिकवतंय आणि मुंबई पुणेच काय पण ब्रिटन, अमेरिकेत जे शिक्षण मिळतंय ते ग्लोबल शिक्षण खेड्यातही दिलं जातंय. बारामतीच्या एआय सेंटर आधीच पारेगावात एका इंजिनियरने उभारलेलं हे एआय सेंटर नेमकं काय आहे आणि याचा मुलांना कसा फायदा होतोय तेच मी या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. Future x lab Sangamner तालुक्यातल्या बाप कंपनीने हे एआय सेंटर तयार केलंय, ज्यात शाळकरी मुलांना शिक्षणासोबतच एआय म्हणजेच artificial intelligence, सायबर सिक्युरिटी, वित्तीय साक्षरता आणि सुरक्षा, आय टीतल्या अद्ययावत टेक्नॉलॉजी या गोष्टी आंतरराष्ट्रीय मानांकनासह शिकवल्या जाणार आहेत. आणि काही शाळांसोबत या फ्युचर एक्स लॅबचं कामही सुरू झालंय. बारामतीत जे भव्य एआय सेंटर उभं राहिलं त्याचाही उद्देश हाच होता की ग्रामीण भागातल्या मुलांना येत्या काळात जगभरात शिकवलं जाणारं तंत्रज्ञान शिकता आलं पाहिजे. यासाठी विद्या प्रतिष्ठानने पुढाकार घेतला आणि अदानींच्या हस्ते याचा भव्य उद्घाटन सोहळाही झाला. कोट्यवधी खर्च करून उभारलेल्या या सेंटरच्याही आधी पारेगावात एक सेंटर उभं राहिलं होतं, ज्याची ना कुठे सोशल मीडियावर चर्चा होती ना कुठे मार्केटमध्ये, पण फ्युचर एक्स लॅब शाळांना आणि पालकांनाही आवडू लागली होती. खरं तर बाप कंपनी ही खेड्यातली पहिली I T company आहे आणि या कंपनीने आधी एक प्रयोग केला होता की इंजिनिअरिंगची डिग्री करूनही विद्यार्थ्यांना नोकरी मिळवण्यासाठी कोडिंगचे क्लासेस करावे लागतात आणि डिग्री पूर्ण झाल्यानंतरही वेळ वाया जातो. मग कंपनीने संकल्पना मांडली की आम्ही डिग्री आणि प्रशिक्षण सोबत देऊ आणि डिग्री पूर्ण झाली की नोकरीही देऊ. या कंपनीची ही संकल्पना यशस्वी झाली आणि पहिल्याच बॅचच्या दोनशे पेक्षा जास्त मुलांना नोकरी दिली गेली. या कंपनीत आता आठशे पेक्षा जास्त विद्यार्थी डिग्री आणि प्रशिक्षण दोन्ही सोबत घेत आहेत. पण एआय मध्ये तज्ज्ञ असलेले काही इंजिनियर सोबत घेऊन कंपनीचे संस्थापक रावसाहेब घुगे यांनी फ्युचर एक्स लॅब अस्तित्वात आणली. आतापर्यंत डिग्री झालेल्या मुलांसाठी काम सुरू होतं, पण रावसाहेब घुगे यांचं मत असं आलं की डिग्रीच्या वेळी मुलांना आपण हे सगळं शिकवतोय आणि तोपर्यंत बराच उशीर झालेला असतो. त्यासाठी फ्युचर एक्स लॅबने प्राथमिक शाळांमधल्या मुलांसाठी पहिली संकल्पना मांडली, ती म्हणजे artificial intelligence basics and responsible A I use. येत्या काळात ए आयचा वापर तर वाढणार आहेच, पण त्याचा दुरुपयोगही होण्याची शक्यता आहे आणि मुलांसाठी हे जेवढं फायद्याचं आहे तेवढंच धोक्याचंही आहे.
या प्रोग्राम अंतर्गत फ्युचर एक्स लॅब मुलांना शिकवते की अभ्यासासह दैनंदिन जीवनात एखादी गोष्ट शिकण्यासाठी किंवा आपल्या आवडी जोपासण्यासाठी ए आय चा वापर कसा करायचा, कोणकोणते ए I tools तुम्हाला वापरता येतात आणि हे वापरताना आपल्याकडून एखादी चूक होऊ नये, याचे परिणाम आपल्या पालकांना भोगावे लागू नये यासाठी एक संहिताही घालून दिली आहे. फ्युचर एक्सचा दुसरा प्रोग्राम आहे तो म्हणजे cyber safety, digital wellbeing and cyber security. ही गोष्ट एरवी मुलांना बारावी नंतर शिकायला मिळते आणि त्याचे परिणाम असे होतात की डिजिटल धोके ओळखता येत नाहीत. कित्येक मुलं सायबर सिक्युरिटी जागरूकतेमुळे फसले जातात आणि ही गोष्ट थेट विद्यार्थ्यांच्या आत्महत्येपर्यंत पोहोचते. पण फ्युचर एक्स लॅब सायबर सिक्युरिटीचं प्रशिक्षण शाळेतूनच देते, जेणेकरून मुलं उच्च शिक्षण घेण्याआधी परिपूर्ण असतील. कंपनीचा तिसरा प्रोग्राम आहे तो म्हणजे coding, computational thinking and Python. कित्येक पालकांना आपल्या मुलांचा इंटरेस्ट काय आहे हेच कळलेलं नसतं आणि इंजिनिअरिंगचा आग्रह धरला जातो. परिणामी कित्येक मुलं इंजिनिअरिंग करूनही नोकरीपासून दूर राहतात किंवा त्यांना पालकांच्या दबावातून तो अभ्यासक्रम पूर्ण करावा लागतो. पण संगणकाचं अद्ययावत ज्ञान देण्यासोबतच कोडिंग विषयी सुद्धा माहिती या प्रोग्राम मध्ये दिली जाते. फ्युचर एक्सचा चौथा प्रोग्राम आहे तो Internet of Things and Emerging Technologies. तुमच्या हातात असलेल्या स्मार्ट घड्याळीपासून ते शेतात वापरल्या जाणाऱ्या मोटारीपर्यंत इंटरनेटशी संबंधित कित्येक गोष्टी आहेत ज्या आपण रोज पाहतो, पण त्याची कोणतीही पार्श्वभूमी आणि गरज आपल्याला माहीत नसते. मुलांना शाळेतल्या वयातच ही माहिती करून देण्यासाठी फ्युचर एक्सने हा प्रोग्राम डिझाईन केला आहे. पाचवा program financial literacy and smart money habits असा आहे. शाळकरी मुलांना आर्थिक साक्षरता, पैसे वाचवण्यासोबतच ते सुरक्षित ठेवणं, भविष्यात कोणत्याही आर्थिक फसवणुकीपासून स्वतःचा बचाव करणं हे प्रशिक्षण शाळेतल्या अभ्यासासोबतच दिलं जातं. अमेरिका, ब्रिटन आणि युरोपियन शाळांमध्ये या शिक्षणाचा वापर मोठ्या प्रमाणात वाढलाय आणि पालकांचा त्याकडे कलही वाढतोय. पण भारतात आजही या शिक्षणाविषयी उदासीनता दिसून येते. ज्या काही कंपन्या हे शिक्षण देतात ते अत्यंत महागडं असल्यामुळे पालकही याकडे दुर्लक्ष करतात. मात्र खेड्यापासून या शिक्षणाची सुरुवात करणारी बाप कंपनी ही पहिलीच कंपनी ठरली आहे आणि फ्युचर एक्स हे त्याचंच एक पाऊल आहे. फ्युचर एक्स वर बाप कंपनीतलेच सध्या शंभर पेक्षा जास्त ए I expert काम करतात आणि कंपनीने प्रशिक्षणासाठी अनुभवी तज्ज्ञही यामध्ये जोडले आहेत. शाळेच्या स्तरावर या प्रोग्रामचं महत्त्व एवढं आहे की आंतरराष्ट्रीय स्तरावर नावाजलेले शिक्षक वारे गुरुजींनाही ही संकल्पना आवडली आणि त्यांनीही यात लागेल तो पाठिंबा देण्याचा शब्द दिला. बाप कंपनीने या प्रोग्रामचाच भाग म्हणून संगमनेर तालुक्यातीलच धनगरवाडी गावातली शाळा दत्तक घेतली आणि या ग्रामीण भागातल्या मुलांना मोफत शिक्षण देण्यासाठी पुढाकार घेतला. कंपनीचे संस्थापक रावसाहेब घुगे यांनी टार्गेट ठेवलंय की ज्या खेड्यात अजून शिक्षणच पोहोचलेलं नाही तिथे पुस्तकं पोहोचवू आणि ज्या शहरी शाळेत लाखो रुपये फी घेऊनही ए आयचं शिक्षण पोहोचलेलं नाही तिथे आम्ही future x lab पोहोचवू. संगमनेर तालुक्यातल्या शाळा सध्या या future x lab सोबत मिळून काम करण्यासाठी कंपनीला भेटी देत आहेत आणि ही कंपनी येत्या काळात महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात राज्य सरकारच्याही मदतीने पोहोचणार आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर पुढे शेअर जरूर करा आणि अशाच व्हिडिओसाठी स्टोरी डॉट कॉम ला नक्की सबस्क्राईब करा.